नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि आज म्हटलं आपल्या ब्लॉगची सुरुवात पण आपल्या पूजेपासूनच तुमच्याबरोबर करावी. तर सर्वात सकाळी सकाळी जी माझी छान अशी पूजा मांडून झाली आणि खूप लवकर आज पूजा झालेली, अगदी प्रसन्न वातावरण झालेलं. देवपूजा त्याचबरोबर स्वामींची पूजा वगैरे सगळी आम्ही करून घेतली आणि त्याच्यानंतर जी आता आज मला पूजा मांडायची आहेत, म्हणजे तुम्हाला थंबनेलवरनं कळालं असेल की आज गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होणार आहे. तर गुरुचरित्र पारायणासाठी पण आम्हाला म्हणजे जो आपला पूजा असते ती पण करायची आणि एका साईडला माझ्या मार्गशीर्ष गुरुवारची जी काही पूजा असते ना तर ती पण करायची आहे मला. तशा सगळ्या गोष्टी एकाच वेळेस मॅनेज करायच्या होत्या. तर आपण सर्वात आधी आपण पारायणाची तयारी करून घेऊ, कारण त्याच्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, कारण सचिन आजपासून सात दिवसांचं गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करणार आहे. तर इथे अखंड दिवा त्याच्यासाठी मी तयार करून घेते. तर अखंड दिव्यामध्ये यावेळेस मी जी आतमध्ये जी वात घातलेली ना ती मी ना अशी बाहेरच ठेवणार आहे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, जर आपण ही आतमध्ये ठेवली ना तर याच्यामध्ये ना तेल खूप जास्तपणे शोषलं जातं, तर म्हणून मी ती बाहेर ठेवली आहे. आणि जेवढं गरज लागेल ना तेवढं आपण मग ती कमी जास्त कमी जास्त वात त्याची करू शकतो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही आहे अखंड दिव्यामध्ये. तर आता आपण याच्यामध्ये तिळाचं तेल मी पूर्ण वरपर्यंत भरून घेणार आहे. आणि जा कालच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं की मी छोटी बॉटल घेऊन आलेली, आज तर मी ऑनलाईन ऑर्डर करतेच आहे, कारण मला हे तेल हार्डली दोन दिवस जाईल, जास्तीत जास्त तिसरा दिवस अर्धा जाईल, पण दोन दिवसामध्ये हे तेल संपेल, तर मला तिळाचं तेल दुसरं लागणारच आहे, तर ते पण आता ऑर्डर करायचं. पण आधी आजची ही सगळी कशी कामं पटापट होत आहेत आणि काय काय गोष्टी आजच्या माझ्या ज्या ठरवलेल्या होत्या त्या सगळ्या आज मला पूर्ण करायच्यात आणि त्या तुमच्याबरोबर शेअर पण करायच्यात. तर इथे हे दिव्यांसाठीचं जे वस्त्र आहे ते काढून घेतलं. एका साईडला मी जो मंगल कलश आहे त्याच्यासाठी म्हणून आपला जो कलश आहे ना तो पण तयार करून घेतला आहे. तर कलशामध्ये ज्या काही लागणार आहेत सुपारी म्हणा किंवा नाणं म्हणा ते पण मी याच डब्यात ठेवलेलं असतं आणि ते पण आता बाहेर काढून घेते. त्याच्यानंतर छोट्या वाती आहेत ज्या मला अजून एक छोटा दिवा तिकडे प्रज्वलित करण्यासाठी लागणार होत्या. तर अशा सगळ्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या ना ज्या काल मी काही नव्हत्या केल्या त्या आता सुरुवातीलाच त्या गोष्टी करून घेते, म्हणजे मग नंतर घाई गडबड होत नाही. आणि एकाच वेळेस आता हे सगळं मी कलश वगैरे ना, म्हणजे जे आपला मार्गशीर्ष पूजेचे ते आहेत ते आणि ते असं दोन्ही एकाच वेळेस करून घेणार. तर हा आहे छोटासा असा तुपाचा दिवा जो मी स्वमर म्हणजे पारायण जेव्हा सुरू करेन ना तेव्हा मोठा अखंड दिवा आणि त्याचबरोबर एक दुसरा दिवा म्हणून तो मी एक छोटा तुपाचा दिवा तयार केलेला आहे बघा. कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटलेलं की मी मधाची बॉटल घेतलेली, पण ती मधाची बॉटल नव्हती. आता मला जेव्हा पंचामृत तयार करायचं होतं तेव्हा मी म्हटलं की ही मधाची बाप म्हणजे बॉटल ओपन करूया. तर याच्यामध्ये मी नंतर जेव्हा बघितलं तर त्याच्यामध्ये धूपस्टिक निघाल्या, अगदी छोट्या ज्या असतात ते. तर इथे सचिनच्या पारायणाला सुरुवात झाली आहे. अभिषेक करून घेतलेला आहे स्वामींना आणि साध्या सिंपल पद्धतीने ही मांडणी असते, अगदी कोणीही करू शकतात ही. आणि मनात बऱ्याच दिवसांपासून इच्छा होती, पण ती काही म्हणजे असा विचार करूनच असं होत होतं की अरे आपण करायचं का, आपण करायचं का किंवा करूया का, असं बऱ्याच वेळा होत होतं. पण स्वामी आले काय आणि त्यांनी हे करून पण घेतलं. ती स्वामींचीच इच्छा असते. म्हणजे जसं मी तुम्हाला मागे पण बोललेली, म्हणजे मनात इच्छा असे पटकन झाली आणि स्वामी घरी आले पण, आणि त्यांनीच आता हे आज पारायण पण करून घेतलं आहे. सगळं निर्विघ्नपणे पार पडो यासाठी त्यांच्या प्रा म्हणजे त्यांची प्रार्थना केली आणि पारायणाला सचिनने सुरुवात केली. तर सात दिवसांचं पारायण तो आजपासूनच करणार आहे, म्हणजे गुरुवारपासनं करून तो बुधवारी संपेल पारायण आणि मग दत्त जयंतीच्या दिवशी आम्ही त्याचं उद्यापन करणार आहोत. तर पहिलं आम्ही शुक्रवारपासून सुरुवात करणार होतो, पण मग दत्त जयंतीच्या दिवशी त्याचं उद्यापन आम्हाला त्याच दिवशी करायचं नव्हतं. म्हणजे आधी एक दिवस आलं असतं किंवा मग नंतर आलं असतं तर मग थोडंसं असं होतं की अरे दत्त जयंतीच्या दिवशी जर आपलं उद्यापन झालं असतं तर बरं झालं, म्हणून मग आम्ही एक दिवस आधी पारायण करायचं ठरवलं. म्हणून मग आम्ही आजपासून पारायणाला सुरुवात केलेली आहे. तर इथे बघा हे जे आपले देवीसाठी चं जे करायची आहे पूजा त्याच्यासाठी मांड मांडायचं आहे. त्याच्यासाठी खाली जो मी तांब्या ठेवला आहे ना तो मोठा आहे बघा बऱ्यापैकी, आणि त्याच्यामध्ये मी आता ना पूर्ण म्हणजे वरपर्यंत तांदूळ भरून घेणार आहे कट टू कट. याच्यामध्ये थोड्याशा हळद कुंकू हे टाकून घ्यायचं आहे या तांदळामध्ये आणि मग याच्यावरती आपल्याला कलश ठेवायचा आहे. त्या कलशामध्ये मी पाणी भरून घेतलेलं आहे आणि त्या कलशामध्ये आपल्याला हळद कुंकू अक्षता त्याचबरोबर दुर्वा त्याचबरोबर आपलं एक रुपयाचं नाणं किंवा जे काही नाणं वगैरे असेल ते याच्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आहे. दोन्ही मंगल कलशाला मी हळद आणि कुंकवाची बोटं ओढून घेते बघा. जेव्हापासून तुमच्या कमेंट आल्यापासून म्हणजे जेव्हा जी मला तुम्ही छान अशी सजेशन पण दिलेलं की मी नेहमी वरून उमटायची, म्हणजे अशा रेषानं मी वरून काढायची. तर जेव्हा तुम्ही मला सांगायला सांग सुरुवात केली तेव्हापासून मग मी बरोबर खालून वरच्या दिशेने नेहमी त्या रेषा काढते आणि मला प्रत्येक वेळेस तुमच्या कमेंटची आठवण होते. तर असं तुमच्याकडनं काही माझ्यासाठी सजेशन असेल ना मला, तर तुम्ही कमेंटमार्फत नक्की सांगा, कारण मी नेहमी असं म्हणते माझ्या व्हिडिओमधनं की मला करण्याची खूप आवड आहे आणि या सगळ्या गोष्टी मी तेवढ्याच काय बोलतात ना म्हणजे मनापासून करत असते, पण याच्यातनं कधी काही चुकत असेल किंवा काही राहून जात असेल ना तर मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
कारण प्रत्येकजण हा काही शिकून आलेला नसतो, कारण जेव्हा आपण करत जातो ना तेव्हा सगळ्या गोष्टी आपण शिकत जातो आणि मी पण या गोष्टी करून करूनच शिकते. तर तुमच्याकडनं काही सजेशन असेल, काही राहून गेलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी ना आता इथेच तयार करून घेणार आहे बघा, बेसिक जी तयारी असते ना माझी ती मी सगळी इथेच करून घेणार आहे, कारण ऑलरेडी तिथे सचिनची पण म्हणजे पूजा चालू आहे, तर म्हणून मग मी या साईडला सगळं बऱ्यापैकी तयारी करून घेणार आहे. आणि ही जी कढी आपण ऑनलाईन मागवलेली ना तर त्याचा वापर आज करायचा आहे. मी म्हटलं बघूया कशा पद्धतीने आपल्याला करता येईल. आता याच्यावरती नारळ ठेवून घ्यायचा आपल्याला आणि नारळ ठेवून मग मी याच्यामध्ये कढी लावणार आहे. आणि कढी ठेवून मी बघते की म्हणजे बॅलन्स कसा राहील किंवा कितपत बसतोय, कारण मी जो आणलेला नारळ तो पण त्या म्हणजे जो कलश आहे त्याच्यावरती मुखाशी व्यवस्थित बसतोय की नाही, कारण नारळ आपण अंदाजाने आणलेला असतो. आणि कधी माझं सुरुवातीला असं व्हायचं की मी नारळ कधी कधी खूप मोठा आणायचे आणि जो कलश आहे तो छोटा व्हायचा, कधी कधी कलश मोठा व्हायचा आणि नारळ छोटा व्हायचा, असं पण बऱ्याच वेळा व्हायचं. पण आता अंदाजा आला आहे की कुठल्या पद्धतीने आपण नारळ घेतला पाहिजे. खूप जास्त असा गोल म्हणजे असा गोलाकार पण नाही घ्यायचा, थोडासा लांबट थोडासा उंच असा बघून घ्यायचा, म्हणजे तो देवीच्या मुखवट्याला अगदी व्यवस्थित नीट बसतो. तर इथे मुखवटा पण मी आता बघते बघा, म्हणजे कशा पद्धतीने म्हणजे कितपत खाली पाहिजे कितपत वरती पाहिजे की जेणेकरून कडीवर आपल्याला बाकीच्या गोष्टी लावता येतील. आता आपल्याला कडी वापरायचीच आहे तर कशा पद्धतीने ते बसते ना याचा अंदाज आपण घेतला पाहिजे. तर इथे ना मी ते सगळं करून घेतलं आणि आता इथे अष्टदल कमल काढून घेते आणि याच्यावरती मी आता पाट ठेवणार आहे. आणि पाट ठेवायच्या आधी इथे या जे हे जे तांदूळमध्ये आपण अष्टदल कमल काढलेलं आहे त्याच्यावरती हळद, कुंकू, अक्षता हे सगळं आपण लावून घ्यायचं. त्याच्यावरती मग मी छोटासा पाट ठेवणार आहे आणि त्या पाटावरती परत मी आपली जी तांदळाची रास असते ती मी अक्षता म्हणतो आपण त्यांना, ती ती मी परत त्याच्यावरती पाटावरती लावून घेणार आणि मग त्याच्यावरती आपला हा जो जे आपण कलश ठेवलेला आहे ना तयार करून ठेवलेला तो ठेवायचा आहे. पण नंतर माझ्या घाई गडबडीत लक्षात आलं की मी एवढं सगळं केलं आणि मी त्याच्यामध्ये ना पानं जी असतात पाच प्रकारची पानं ती लावलीच नाही आणि मग मी ती परत वरचा जो हे काढून मग परत त्याच्यात लावली. आणि ही प्लेटिंग ना मी कालच साडीची करून ठेवलेली आणि आता ना ती फक्त मी ॲडजस्ट करून घेणार आहे की कितपत उंच आणि कशा पद्धतीने आपण बसवू शकतो. ही ना साडी अशी जशी कोल्हापूरची अंबाबाई माता असते तर तिला कशी अशी मस्त अशी छान अशी मोठी लांबलचक अशी पसरलेली साडी दिसते ना, तर तशा पद्धतीची आज मला ही थोडीशी साडी नेसवायची होती. तर म्हणून मी अगदी बारीक प्लेट लावली आणि तुम्ही बघू शकता अगदी छान व्यवस्थित ती साडी सॉफ्ट असल्यामुळे ना, कॉटनचा कपडा असल्यामुळे अगदी मस्त दिसत होती. थोडंसं ना ॲक्च्युली मला प्ली जेव्हा मी क्लिप्स लावल्यात ना तर थोड्याशा वरती खाली झाल्यामुळे थोडंसं एका साईडने जास्त आणि एका साईडने कमी असं दिसत असेल तुम्हाला.
एक एक करून ना मी जे काही अलंकार आहेत, जे काही आभूषण आहेत ते आपण देवीला घालून घेऊ. ज्याच्यामध्ये मंगळसूत्र घातली आहे मी, एक माळ घातली आहे साधी सिंपल. आणि हे जे मी देवीसाठी आणलेलं आहे ना त्याला मी असा मध्ये दोरा बांधून घेते किंवा त्याचा जो दोरा असतो ना तोच मी मध्यभागी कापून घेऊन दोन्ही साईडला याच्यामध्ये चार असतात, म्हणजे एका साईडला दोन आणि एका साईडला दोन, अशा त्या दोन साईडला दोन देवीच्या दोन्ही साईडला ना खूप छान दिसतात बघा. आता व्हाईट कलर पाठीमागे ब्लू कलर आहे आणि मग अगदी छान दिसतात. आणि याच्यावर पिवळ्या कलरची वेणी आहे, काल आपण पिवळ्या कलरची वेणी आली तर ती पण याच्यावरती छान दिसेल. आणि याच्यावरती फक्त आपल्याला एक पदर म्हणून पण काहीतरी देवीसाला म्हणजे वरती ठेवायचं आहे डोक्यावर, तर त्याच्यासाठी मी पहिला विचार केला की गोल्डन कलरचा ब्लाऊज पीस जर आपण लावला तर कसा दिसेल, म्हणून मी गोल्डन कलरचा पण ब्लाऊज पीस लावून बघितला, पण तो असा थोडासा एवढा काही म्हणजे हे होत नव्हता आणि ना तो झाकून जात होती म्हणजे साडी आईची. तर मग मी ना असं माझ्याकडे जे दुसऱ्या वस्ताचं एक होतं पीस, ब्लाऊज पीससारखं, तर ते मी इथे लावून घेतलं. आणि ही थोडीशी ना अशी साडी जर चारी बाजूने अजून फुलली असती ना तर ती अजून छान दिसली असती. ॲक्च्युली मला क्लिप थोडेसे मोठे घ्यायला पाहिजे होते, पण ते काही माझ्याकडनं झालं नाही. आणि इथे माझी ना सगळी पूजा झालेली आहे बघा मांडून. लवकरात लवकर मला जेवढी मांडता येतील ना तेवढी मी लवकरात लवकर मांडून घेतली. आणि दोन्ही साईडला मी समईच लावून घेतलेली. पहिला मी विचार केलेला की समई नाही लावायची, पण नंतर मी लावून घेतली. आणि अशा पद्धतीने आपली ही महालक्ष्मी आईची पूजा संपन्न झालेली आहे. याच्यानंतर मला आता करायचं आहे अभिषेक करायचा आहे अजून, त्याच्यानंतर कुंकुमार्चन पण करायचं आहे. तर आज मी म्हटलं की त्या गोष्टी पण करून घेते, कारण बरेच दिवस झाले ना मनात ती पण एक इच्छा होती, तर म्हटलं नाही आज ते पण आपण करून घेऊ. म्हणून मग ना आता ही पूजा झाल्यावर मी आता सर्वात आधी ना जे आपलं श्रीयंत्र असतं त्याच्यावर ना अभिषेक करून घेणार आहे. तर तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं जमत असेल तसं, किंवा तुम्हाला म्हणजे रोजच नेहमीच किंवा अभिषेक केला पाहिजे असं काही नाही आहे, पण मी श्रीयंत्रावर आज अभिषेक करून घेणार आहे, ज्याच्यामध्ये पंचामृत आहे, पाणी आहे आणि त्याचबरोबर जे आपण हळद आणि कुंकू आहे ना याच्या पाण्याने पण मी अभिषेक करून घेणार आहे. आणि हे जेव्हा कुंकुमार्चन आपण करणार आहे तर त्याच्या आधी किंवा कुठलीही पूजा करायच्या आधी आचमन करायचं असतं, तर त्याच्या आधी मी सर्वात आधी आचमन करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्या पूजेला सुरुवात करणार आहे. तर मला जशा जशा गोष्टी कळत गेल्या ना तशा तशा पद्धतीने मी आता या सगळ्या पूजा वगैरे करते. काही गोष्टी ह्या अशा असतात ना की ज्या आपल्या आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये आपल्याला खूप काही गोष्टी देऊन जातात. तर काही गोष्टी हळूहळू का होईना प्रयत्न करून किंवा त्याची माहिती घेऊन आपण या आपल्या घरामध्ये ना सुखसमृद्धी नांदण्यासाठी या केल्या पाहिजेत, या विचारांची मी आहे. तर मला थोड्याशा गोष्टी ज्या आवडतात ना, ज्या माझ्या मनाला आनंद देतात, मला खूप मनशांती मिळते, खूप छान प्रसन्न वाटतं घरातलं वातावरण, त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी मी करते. तर आता मी एक आपली जी माळ आहे जपून सुरुवात करणार आहे आपल्या पूजेला, कारण मला पण आता पोथी पण वाचायची आहे. तर म्हणून मग मी सर्वात आधी आचमन करून घेतलं आणि नामजप करून घेऊन मग आपल्या पूजेला सुरुवात करते. आता इथे माझा अभिषेक करून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण याची स्थापना तांदळामध्ये करणार आहोत. तर मी तर तांदळामध्येच करते. याच्यामध्ये जसं आपण अष्टदल कमल काढतो तसं मी अष्टदल कमल काढून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यावरती हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायच्या आणि त्यामध्ये आपण आपलं हे जे श्रीयंत्र आहे ते ठेवून घ्यायचं आहे. आणि असंच पण तुम्ही देवाऱ्यात ठेवू शकता. मी असंच ठेवते देवाऱ्यामध्ये. आणि पण आज मला करायचं होतं कुंकुमार्चन. तर बऱ्याच दिवसांपासून इच्छा होती आणि करायचा योग काही येत नव्हता. आज सगळे योग जुळून आलेले आणि आज माझी बरेच दिवसांची इच्छा पण पूर्ण होणार होती. तर म्हणून म्हटलं की आपण हे कुंकुमार्चन आजच करून घेऊ. तर आज कुंकुमार्चन जेव्हा मी करते तर एकशे आठ वेळा मंत्रजाप करून मी हे कुंकुमार्चन करते. देवीच्या खालच्या म्हणजे पायापासनं वरपर्यंत, म्हणजे श्रीयंत्राच्या खालून वरपर्यंत असं आपण कुंकुमार्चन करणार आहोत बघा. आणि एकशे आठ वेळा, मला पण काही मंत्र असे पाठ नव्हते, पण मी पण यूट्यूबवर एकशे आठ वेळा जो मंत्रजप करायचा असतो तो लावून मी अशा पद्धतीने ना कुंकुमार्चन करून घेतलं. आणि हे जे कुंकू आहे ते आपण आपल्या घरातच म्हणजे घरीच जेव्हा आपण डेली यूज जेव्हा कुठलंही हळद कुंकू जेव्हा आपण लावतो बऱ्याच वेळा तर आपण हे वालं कुंकू वापरू शकतो. तर मी हे कुंकू माझ्याचकडे भरून ठेवणार आहे आणि मग आपण आपल्या रोजच्या वापरामध्ये हे वापरू शकतो. तर अशा पद्धतीने माझी पण पूजा झालेली आणि एका साईडला सचिनचं पण पारायण सुरुवात झालेली आहे. आणि आजचा ब्लॉग हा असाच होता. आणि आता निघून मग म्हणजे हे सगळं बाकीचं ऑलमोस्ट मी सगळं आवरलेलं, फक्त हे जे काही होतं माझी संध्याकाळसाठी पण पोथी मला ठेवायची नव्हती. आता जेव्हा मी पूजा केली ना तेव्हाच मी म्हटलं की छान आपण पोथी वगैरे सगळं वाटून निवांत जाऊया, म्हणजे संध्याकाळी परत काही फक्त आरती करायचं राहील. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे माझ्यासाठी काही सजेशन असेल ते देखील मला नक्की सांगा. तुम्हाला अजून याबद्दल काही अजून व्हिडिओ बघायचे असेल तर ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. तर उद्या एका छानशा व्लॉगमध्ये भेटते. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.